250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 10, 20, 30, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62 रुपये, 365 रुपये गोल्ट्यावर रे.
शेतकरी आला पाय.
इकडे इकडे. 300 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 400 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये. 60, 70, 80, 90, 500 रुपये. 11, 12, 15, 21, 22, 25, 30, 35, 40, 551 रुपये, 52, 55 रुपये, 560 रुपये, 560 रुपये करा डबल. त्याला मोठं केलं का हे बारीक होते.
एक साईज होती ना.
आपण बारीक होते ना.
बारीक होते थोडं, पण साईज
बारीक कमी बसली का म्हणता मग गाठ गाठ भरला नाही असं.
बारी नाही बसली पाहिजे.
कमी झाली, बारी पडली आमची.
300 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 400. 11, 12, 15, 21, 25, 30, 35, 40, 451 रुपये. 400 रुपये. 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 460 रुपये. यस मार्क. 10-20 रुपये कमी काढा हो का?
वाढत चालली पाहिजे का?
500 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 565, 70 रुपये, 71, 72, 575 रुपये. अरे फिरू भाई. तुला नशिबात नव्हती, बाकी काही नाही. तू नाही उचललं ते मोखंडी राहिले ते पाहिजे. 100, 150, 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 275 रुपये. अरे जो 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 280 रुपये. जिओ कर. मोकल्या दोन दोन तीन तीन केल्या, दोन पाचचा फरक होऊ शकतो आड्याल पड्याल. संध्या तुमच्या नशीब झालाय, पण त्याला काय?
मग
तोळ्याची बावली आहे, 2, 5, 10 रुपये इकडे तिकडे होऊ शकते. 300 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 400 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये. 51, 52, 55 रुपये. 460 रुपये. अरे हरमारक्या म्हणतो तुला नाव एवढं थांब. कुठे अजून एक पोर म्हणते वाळवलेलं आहे. 400 रुपये. 10, 20, 30, 40, 51 रुपये. 52, 53, 54, 55 रुपये. 56, 58, 60 रुपये. 61, 62 रुपये. 565 रुपये. अरे हरमरक्या. 500 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये. 51, 52, 55, 60 रुपये. 575 रुपये. अरे डबल. 250, 60, 70, 80, 85, 90, 300. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 400. MRK. 300 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये. 60, 70, 80, 90 रुपये. 91, 92, 95, 400 रुपये. 11, 12, 15, 18, 21, 22, 25, 26, 28, 30 रुपये. 31, 32, 35 रुपये. 440 रुपये. अरे एनमार्के.
झाला ना आपला.
तुम्हाला लागले चालू चालू सांगितलं. 300 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 400 रुपये. 11, 12, 15, 21, 22, 25, 430 रुपये. 31, 32 रुपये. 435 रुपये. एनमार्के. सगळ्या शेतकऱ्यांना काहीला माहिती नाही, ढीग लावी जाऊ नका वावरात. एकतर पांगून टाका, नाही तर आरण लावा. निवड चांगली होती.
ओलं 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 कांदे गोळा मस्त.
येत बघा निवड. मला तेच सांगायचं होतं ना, लगेच बदल होतो ना. थोडे अजून
नाही, ते तिकडं बंद झालं.
लगेच त्याला कलर आहे वेगळा येतो आणि शायनिंग वेगळी.
गाळा इकडे ते गाळ्यावर माल नाही, तिकडे बिनी आहेत ना.
300 रुपये.
खाली.
10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 46, 48, 50, 60, 70, 80, 400 रुपये. 10, 20, 30, 40 रुपये, 451 रुपये. एन मार्के. 250 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 300 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, पुरे 400 रुपये. MRK.